मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल, 3 महिन्याचे 4 बोकड एक पाट आणि एक शेळी सोबत 10 दिवसाचे 3 पिल्ला आहेत. हे पहा, समोरचे हे काळ्या कलरचे आहेत, हे 4 बोकड आणि एक पाट आहे. हे 3 महिन्याचे पिल्ला आहेत मित्रांनो. क्वालिटी पहा, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, punch face, bone size सर्व काही आपल्या समोर. 4 बोकड आणि एक पाट, हे 3 महिन्याचे पिल्ला आहेत. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये हे 5 पिल्ला. आणि यानंतर हे पहा, ही शेळी आहे उजवीकडची आणि तिचे डावीकडचे हे 3 पिल्ल, 3 पिल्ल आहेत ते 10 दिवसाचे, 2 बोकड आणि एक पाट आहे. शेळीची पण क्वालिटी पहा आणि पिल्लांची पण टॉपमध्ये. पिल्ल 2 बोकड एक पाट 10 दिवसाचे, शेळी 8 दात झालेली आहे. असे समोरचे हे 5 पिल्ल, एक शेळी सोबत 3 पिल्ल विक्रीसाठी आहेत KS goat फार्ममध्ये, गाव ममदापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 9579885888. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल शेळी आणि पिल्ल, तर नक्की संपर्क करा मित्रांनो कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.